वाचूया आपण. कात्रीच्या जोडलेल्या पात्यांमध्ये, कात्री म्हणजे कैची, कैचीच्या जोडलेल्या पात्यांमध्ये पुढीलपैकी कोणता कोन तयार होत नाही? यापैकी आता कोण कोण कोणते दिले आहे? प्रविशाल कोन, लघु कोन, काटकोन, विशाल कोन. ही कात्री आपण घेतली, हे त्याचे पाते आहे. आपण पाते अगदी थोडेसे खोलल्यानंतर आपल्या लक्षात आलं की आता कोणता कोन तयार झालेला आहे, लघु कोन. त्यामुळे आपण हा लघु कोन तयार होतो असं म्हणता येईल. कोणता होत नाही असं म्हटलं तर एक तर एलिमिनेट झालं. आता आपल्याला काटकोन तयार होतं का पाहूया आपण. बघा, हा कोन जो तयार होत आहे तो काटकोन आहे. याला आपण असं या पद्धतीने जर ठेवलं तर तुम्हाला तयार होणारा कोन लक्षात येईल. पहा, पाहता क्षणी जरी नाही आले, इथे पहा, हा जो तयार झालेला कोन आहे तो काय आहे, नव्वद अंशाचा आहे, काटकोन आहे. त्यामुळे काटकोनही होतो, म्हणजे काटकोन होत नाही असं नाही. तर विशाल कोन पहा, हा नव्वद अंशापेक्षा जास्तचा कोन आहे. या ठिकाणी आपण जर अशा पद्धतीने घेतलं, हा तयार होणारा जो कोन आहे हा एक रेषाखंड झाला, हा दुसरा रेषाखंड, हा सामायिक बिंदू शून्य, आणि तयार होणारा जो कोन आहे तो तयार झालेला आहे तो आहे नव्वद अंशापेक्षा जास्त, म्हणजे विशाल कोन सुद्धा होतो तयार. प्रविशाल कोन मात्र तयार होत नाही, कारण पहा ही लिमिट झाली, कैचीला आपण इथपर्यंत ओपन केलं आणि या पात्यांमध्ये तयार होणारा जो अँगल आहे तो शेवट आहे त्याचा प्रविशाल, म्हणजे विशाल कोन तयार होतो, प्रविशाल कोन तयार होत नाही. खालच्या बाजूने जर विचार केला तर तो होईल, पण त्यांनी प्रश्न काय केलेला आहे, पात्यांमध्ये जोडलेल्या पात्यांमध्ये पुढीलपैकी पात्यांच्या आतमध्ये तयार होणारा जो कोन आहे तो कोणता असला होत नाही, तर तो होत नाही, विशाल कोन तयार नाही होत, होतो, प्रविशाल कोन तयार होत नाही. म्हणून योग्य उत्तर असेल, अचूक पर्याय असेल प्रविशाल कोन.